आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. जयसिंगपूर येथे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय संविधान पुस्तकाचे वाटप. जयसिंगपूर तालुका शिरोळ येथे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदासजी आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त रिपब्लिकन पक्षाच्या वतीने संविधान पुस्तकाचे वाटप करण्यात आले. जिल्हा अध्यक्ष उत्तम कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली व युवा जिल्हा अध्यक्ष अविनाश शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार जयसिंगपूर शहरातील पत्रकार व विविध क्षेत्रातील शासकीय अधिकाऱ्यांना भारतीय संविधानाचे पुस्तक भेट स्वरूपात प्रदान करण्यात आले. या उपक्रमाचा मुख्य उद्देश संविधानातील मूल्ये, हक्क व कर्तव्य याविषयी जनजागृती करणे, संविधानाची विचारधारा समाजाच्या प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचवणे हा मुख्य उद्देश असल्याने भारतीय संविधान पुस्तकाचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा संघटक राजेश शिंदे, जिल्हा अल्पसंख्याक अध्यक्ष अब्दुल बागवान, युवा शहर अध्यक्ष सचिन कांबळे, युवा शहर उपाध्यक्ष उमेश मोरे, रोहन कोळी, अजित कोळी, बबन शिकलगार, चेतन घोलप, चारुदास कांबळे, प्रदीप लोंढे, रोहन कांबळे, संजय कांबळे, अंकुश कुरणे तसेच जयसिंगपूर प्रभाग क्रमांक 13मधील नूतन नगरसेविका लता गाडेकर, विवेक कांबळे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.